आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार दोनशे आठ यावर निरूपण पाहणार आहोत. इच्छिले ते शकुनवंते होय देती तात्काळ, होय देती तात्काळ, शिरा निरा निवाडा करी, शिरा निरा निवाडा करी, वरावरी विठ्ठल, वरावरी विठ्ठल, भाग्यावीन कैचे फळ, भाग्यावीन कैचे फळ, अंतरमळमूत्राचे, अंतरमळमूत्राचे, तुका म्हणे संचित कुडे, तुका म्हणे संचित कुडे, ते बापुडे करीतसे, ते बापुडे करीतसे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, इच्छिले ते शकुनवंती होय देती तात्काळ, होय देती तात्काळ. आता इच्छिले ते शकुनवंती. आता शकुनवंतीचा नेमका अर्थ काय होतो? कारण शकूनचा अर्थ होतो, कारण लग्न कार्यामध्ये गायले जाणारे गीत त्याला शकून असं म्हटलं जातं. आता शाकूनचा अर्थ होतो भविष्य सांगणारा मनुष्य. आणि एक शकुनवंतीचा अर्थ दिलेला आहे, कारण तो अर्थ या रचनेशी, कारण या शब्दाशी काही जुळला जात नाही. कारण का तो अर्थ कसा आहे, शकुनवंतीचा अर्थ दिलेला आहे लग्नाने श्रीमंत होण्याचा प्रयत्न करणे. या जगामध्ये लग्नाने कोणी काही श्रीमंत झालेला आहे का? म्हणून इच्छिले ते शकुनवंती होय देती तात्काळ, या रचनेशी हा अर्थ जुळला जात नाही. नेमका मग शकुनवंतीचा अर्थ आपल्याला कळाल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये, कारण होय देती तात्काळ हे आपल्याला कळणार नाही. म्हणून शकुनवंतीचा अर्थ माझ्या जीवनामध्ये कळण्यासाठी मी काय केलं, अनेक डिक्शनरी पाहिली, पण मला कुठंच हा शकुनवंतीचा अर्थ दिसला नाही. त्याच्यामध्ये एवढंच आलं की आपली मराठी जी भाषा आहे त्या मराठी भाषेमध्ये सत्तर भाषेचा उल्लेख आहे आणि संतांनी त्यांच्या जीवनामध्ये सत्तर भाषेचा उल्लेख केलेला आहे. कारण त्यांच्या जीवनामध्ये ते ज्ञान, आंतरिक ज्ञान त्यांच्या जीवनात असल्यामुळे ते उल्लेख करू शकतात. म्हणून शकुनवंतीचा अर्थ माझ्या जीवनामध्ये कळण्यासाठी मी काय केलं, जुलै सप्टेंबर एकोणीस एकोणीसशे एकोणीसमध्ये एक त्रैमासिक छापलं गेलं होतं, अंक क्रमांक दोन. त्या छापलेल्या अंकामध्ये मोरोपंत रचित असा उल्लेख आहे. पण ही रचना तिथं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की नरसिंह उपासक यांची असावी असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मात्र त्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की आर्यबद्ध शकुनवंती अशी रचना उल्लेख केलेला आहे. आता ही रचनामध्ये त्यांनी एक कविता लिहिलेली आहे, सुंदर अशी कविता लिहिलेली आहे. त्या कवितेच्या वरच्या दोन ओळी आपल्या जीवनामध्ये वा वाचल्यानंतर त्याचा शकुनवंतीचा थोडा बहुत आपल्या जीवनामध्ये अर्थ कळतो. त्याच्यामध्ये कविता अशी आहे, अतिशय सत्वर होईल तव चिंचित कार्य सत्यवाक्ये मनी. दुसरं चरण आहे, मानुनी निज दैवत पदी व्हावे तत्पर सदा सुखी नमनी. आता याचा पहिल्या चरणाचा अर्थ असा होतो, आपल्या चित्तामध्ये ज्याचे चिंतन चालू आहे ते ते जे कर्म आपल्या जीवनामध्ये होतं, ज्या विषयाचं चिंतन चालू आहे, ज्या विषयाची आपल्या चित्तामध्ये मागणी आहे, आपलं चित्त आपलं हे मन रात्रंदिवस कशाचं तरी चिंतन करीत असतं. मग ते चिंतन आपल्या जीवनामध्ये जे करीत असतं ते चिंतन आपल्या जीवनामध्ये वाणीनं आपण आपल्या जीवनामध्ये बोलून दाखवित असतो. असा सरळ पहिल्या म्हणजे ओळीचा अर्थ होतो, म्हणजे आपल्या चित्ताची जी मागणी. आता दुसऱ्या, मानुनी निज दैवत पदी व्हावे सत्पर सदा सुखी नमनी. आता ह्याचा अर्थ असा होतो की आपल्या अंतकरणात रात्रंदिवस हे चिंतन चालू आहे. आता चिंतन करणारं कोण आहे? मन आहे आपल्या जीवनामध्ये. पण इथं सांगितलं की त्याच्या मानुनी निज दैवत. आता तुमचं निज दैवत कोण आहे? आपल्या जीवनामध्ये आपलं निज म्हणजे आपल्या जवळचं जे दैवत आहे तो आपला आत्माराम आहे. आणि त्या आत्मारामाला तुमच्या जीवनामध्ये, कारण त्याला मानावं लागतं, कारण मानुनी निज दैवत पदी व्हावे तत्पर, कारण ते दैवत आपल्या जीवनामध्ये आत्मारामच आपलं खरं दैवत आहे. आणि आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत असताना त्या आत्मारामाचीच प्राप्ती करावी आणि आत्मारामाची प्राप्ती झाल्याशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही, हे अनेक व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. म्हणून हा जो शब्द महाराजांनी जो शकुनवंती वापरलेला आहे तो आत्मारामासाठी वापरलेला आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये आत्मारामाची जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही प्राप्ती करून घेतली तर तुमच्या जीवनामध्ये मग तुम्ही कोणतीही इच्छा करा, तुमच्या मनानं जी इच्छा करील तो आत्माराम तुमच्या जीवनामध्ये पूर्ण करीत असतो. म्हणून महाराज म्हणतात, इच्छिले ते शकुनवंती होय देती तात्काळ. तुम्ही जे मागणी कराल ते तुमच्या जीवनामध्ये तो आत्माराम, तुमचं मन नाही देतो, तो आत्माराम तुमच्या जीवनामध्ये त्याचं फळ तुम्हाला तात्काळ तुमच्या जीवनामध्ये देत असतो.
असा सरळ सरळ अभंगाच्या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, शिरा निरा निवाडा करी वरावरी विठ्ठल वरावरी विठ्ठल. आता इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे, शिरा निरा निवाडा करी. आता शिरा निरा निवाडा करी म्हणजे जसं तुमच्या जीवनामध्ये दूध आहे आणि त्या दुधामध्ये तुम्ही एक दोन गिलास पाणी टाकलं. आता दोन गिलास तुमच्या दि दुधामध्ये पाणी टाकलेलं हे तुम्हाला कळत बी नाही त्याच्यात पाणी घातलेलं आहे. आता तुमच्या जीवनामध्ये ते दूध आणि ते पाणी जर वेगळं वेगळं करायचं म्हणलं तर तुम्ही करू शकताल का? तुम्हाला कोणत्या साधनेने ते दूध आणि पाणी वेगळं करता येईल? कारण तुमच्या जीवनामध्ये दूध आणि पाणी वेगळं करण्यासाठी तुम्हाला कसलंच ज्ञान नाही, तुम्ही कसंच ते तुमच्या जीवनामध्ये त्याला बाजूला करू शकत नाही. आता ह्या तुमच्या दुधामधलं पाणी वेगळं करायचं आहे आणि दूध वेगळं करायचं आहे, ह्याच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये कोणाला शरण जावं लागेल, कुणा कोण त्याचा निवाडा करील? तर तुमच्या जीवनामध्ये हा राजहंस जो पक्षी आहे तो त्याच्या जीवनामध्ये दूध आणि पाणी तो वेगळं करीत असतो. कारण तो तो दूधच निक्क पितो, ते पाणी तसंच त्याच्या जीवनामध्ये खाली ठेवीत असतो. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं काय, तुमच्या जीवनामध्ये तुमचा निवाडा करण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये तुमचं शकुनवंती, तुमचं होय देती तात्काळ, तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही इतर दैवत आधी गरजच नाही. तुमचा जो शकुनवंती तो तुमचा आत्माराम आहे. तुम्ही जसं इथं राजहंस पक्षाशिवाय दूध आणि पाणी वेगळं करू शकत नाही, तसं तुमच्या जीवनामध्ये भगवंताची तुम्हाला प्राप्ती करायची आहे. प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये भगवंत प्राप्तीसाठी त्याच्या जीवनामध्ये भक्ती करीत असतो, तातडी त्याच्या जीवना जीवनामध्ये करीत असतो. मात्र त्यानं मार्ग कोणता निवडला पाहिजे, तर मार्ग महाराज सांगतात की त्याच्या जीवनामध्ये आधी आत्मारामाची त्याला प्राप्ती करून घ्यावी लागते. आत्माराम तुमचा एकदा तुमच्याशी झाल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये मग इच्छिल ते फळ तुमच्या जीवनामध्ये मिळतं आणि मग तुम्हाला त्या भगवंताचीही तुमच्या जीवनामध्ये प्राप्तीची तडजोड तुमचा आत्मारामच तुमच्या जीवनामध्ये करीत असतो, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भाग्यवीन कैचे फळ आंतरमळ मूत्राचे, आंतरमळ मूत्राचे. इथे इथं महाराज सांगतात की ज्याला स्वतःचं भाग्य घडवायचं आहे, आता प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये त्याचं भाग्य घडवायचं असतं. आता भाग्य घडविण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये काय लागतात? एक तर प्रयत्न लागते, अत्यंत मेहनत लागते, कष्ट करण्याची तुमच्या जीवनामध्ये जिद्द लागते, तुमचाच तुमच्यावर विश्वास लागतो त्यासाठी. आणि तुमच्या जीवनामध्ये हे भाग्य तुमचं निर्माण करण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये इमानदारीनं तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न करावे लागतात. एवढं जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही केलं तर तुमच्या जीवनामध्ये तुमचं भाग्य तुम्ही तुमच्या जीवनामध्ये निर्माण करू शकता. प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये आपण म्हणतो की भाग्य या जगामध्ये काही बाजारात विकत मिळत नाही. हे भाग्य कुठं कुणाकडून उसणं तुमच्या जीवनामध्ये घेता येत नाही. हे भाग्य प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये आपणच आपलं भाग्य तयार करावं लागतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे भाग्य अनेक आपण जे महात्मे पाहिलेले आहेत. आता जगद्गुरु तुकोबारायचंच घ्या, त्यांच्या जीवनामध्ये किती कष्ट केले त्यावेळेस त्यांच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती झालेली आहे. फळ फुकट मिळत नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये भाग्याचा उदय जर तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये आणण्यासाठी अजून काही गोष्टीची अत्यंत आवश्यकता आहे. आपल्याला एखादं श्रीमंत व्हायचं आहे तर कोण श्रीमंत झालेला आहे, कोणता धंदा आहे, त्या धंद्या श्रीमंत माणसाची आपल्या जीवनामध्ये संगती किंवा तो कसा सल्ला आपल्या जीवनामध्ये घेतला पाहिजे. आणि आपल्या जीवनामध्ये हे जे विकार आहेत, काम, क्रोध, मोह, दंभ, अहंकार, हे आपल्या जीवनामध्ये नसावे लागतात. आपल्याला वाटते त्याला कसं विचारावं, त्याला काय कळतं, माझ्यापेक्षा तो ज्ञानी आहे का? ही आपल्या जीवनामधला आपलाच अहंकार आपली माती करीत असतो. म्हणून तुम्हाला भाग्य घडवायचं असेल, महाराज सांगतात भाग्यविन कैसे फळ आंतरमळमूत्राचे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर स्वतःचं भाग्य ब बदललं नाही तर मग कसं आहे आंतरमळमूत्राचे. महाराज आधी एवढं स्पष्ट बोलतात की मग तुमच्या जीवनामध्ये हे मळमूत्राचं जे आहे तुमच्या जीवनामध्ये जीवन जगणे हे तुमच्या जीवनामध्ये मग जगावंच लागतं. मग ते तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला काही करून तुमच्या जीवनामध्ये, कारण ज्याला भाग्य बदलायचंच नाही किंवा या जगामध्ये बरेच लोक तुम्हाला चांगला सल्ला देत असतात, चांगला प्रयत्न करीत असतात तुमच्या जीवनामध्ये घडण्यासाठी, पण तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला घडायचंच नाही. उदाहरणार्थ मी माझ्या जीवनामध्ये सांगतो, उज्जैनचा राजा विक्रमादित्य. आता ह्याची कथा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला माहीतच आहे. यानं ब्रह्मदेवासोबत युद्ध खेळलं, कारण बत्तीसीचं सिंहासन होतं त्याला, बत्तीसी हे तुम्हाला सर्वांना कथा माहीत आहे. उदाहरणार्थ अजून दुसरं मांडवले ऋषी. आता मांडवले ऋषीची कथा थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो. आता ते मांडवले ऋषी महान ऋषी होते. एका राज्यामध्ये चोरी झाली आणि तो चोरी झाली आणि तो चोर काय केला, चोरी करून तो पळून निघाला आणि पळून निघाले त्याच्या मागं सैनिक लागलेले होते आणि तो मांडवले ऋषीच्या आश्रमामध्ये गेला. ऋषीला म्हणला, मला आजची रात्र तुमच्या आश्रमामध्ये राहू द्या. हे राजाचे सैनिक त्याला हुडकीतच त्याच्या मागं मागे येत होते. मग सैनिक हुडकीत हुडकीत त्यांना लक्षात आलं की ही चोर तर ह्या कारण मांडवले ऋषीच्या आश्रमात तर नसावा, म्हणून तो चोर आश्रमात. आता मुनी त्या मांडवल्या ऋषीला काय माहीत आहे चोर आहे बाबा, थांब म्हणले त्याचे. ते थांबल्यानंतर तो राजाचे सैनिक आले. आल्यानंतर त्यांना चोर दिसला. चोर दिसला की त्याला पकडलं. त्याच्यापाशी ते धन होतं त्याला चोरी केलेलं, त्याला पकडून लगेच त्या राजदरबारामध्ये नेण्यात आलं. आता तिथं ह्या मांडवल्या ऋषीला तर चोर आहे का आहे त्यांच्या जीवनामध्ये काही माहीत नाही. राजाने विचारलं की ह्या चोराला आश्रय कोणी दिला, तर मांडवले ऋषीने आश्रय दिला. तर मग त्यांनी सांगितलं त्या मांडवले ऋषीला कारण अटक करा. आणि अटक केल्यानंतर मग मांडवले ऋषीला विचारलं की बाबा, त्यांनी म्हणले मला काही माहीत नाही, पण तुम्ही मग चोराला आसरा दिलात म्हणून त्यांना फाशीची शिक्षा, सुळदंड देण्यात आला. ते सुळावर म्हणजे फाशीची शिक्षा त्यावेळेस ठोठावण्यात आली सुळावर. आणि ज्यावेळेस ती सुळावर बसले त्यावेळेस त्यांनी ती गायत्री मंत्राचा जप पठण चालू केलं आणि गायत्री मंत्र मंत्राचं पठण चालू झाल्यानंतर त्यांना ती फाशी जी दिलेली होती, कारण तो तो दोर गळ्याला आवडलाच नाही. आणि ज्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला नाही त्यावेळेस राजाला लक्षात आलं की हा मोठा महात्मा आहे, आपल्याकडूनच चूक झालेली आहे, महात्म्याला आपण दंड देतो आहो. मग ते मग त्यांनी राजानं कारण मांडल्य ऋषीची क्षमा मागितली, सुळावून खाली उतरण्यात आलं. त्यावेळेस त्यानं मांडवले ऋषीने राजाला माफ केलं, म्हणजे राजासाहेब तुमचा काही गुन्हा नाही, पण मला ज्या येमानं, कारण माझ्या जीवनामध्ये एवढं कठोर असं दंड देण्यासारखं मी कोणतं पाप कर्म केलेलं आहे, कारण जी येमानं मला इथं सुळावर चढण्याचं माझं प्रारब्धामध्ये तरी एकही पाप नाही, आणि सुळावर चालण्याचा दंड येमानं मला जो भोगायला लावला ते यम राजाला शाप देऊन टाकला त्यांनी. आणि त्याला सांगितलं की तू कारण या मृत्यू लोकामध्ये जन्माला येशील, दासीपुत्र म्हणून तुझ्या जीवनामध्ये जन्माला येतील. म्हणून विदुर हा दासीपुत्र आहे, दुर्योधनाचा तो प्रधानमंत्री आहे. आणि मग त्याच्या दुर्योधन तर अनितीनं त्याच्या जीवनामध्ये कारभार करायलेले असतो. मग त्यावेळेस विदुर हा मंत्री असून त्याच्या जीवनामध्ये न्याय आणि अन्याय ह्याच्याबद्दल निवाडा त्याच्या जीवनामध्ये कधीच करता आलेला नाही. कारण कारण मांडवली ऋषींनी बघितले की किती तू लय न्यायप्रिय बोललास ना बाबा, की माझी कुठं चूक झाली होती काय मागच्या जन्मामध्ये तू सांगू लागला. यम सांगायल्यावर त्यांनी म्हणले ती काही सांगू नको कुठं, कारण त्यांच्या जीवनामध्ये चार वर्षाच्या असताना कारण ते मांडवले ऋषी शेवटी एक सरड्याला असं त्यांनी उचलून काटडीवर टाकलं होतं. मग ती एवढ्या त्या वयातली शिक्षा असते का, म्हणून तू किती निवाडा तुझ्या जीवनामध्ये करतोस असा अधिकार कारण आपल्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याला भगवंतानं दिलेला आहे. आता तो तुमच्या जीवनामध्ये कसा प्राप्त करायचा किंवा नाही करायचा हे तुमच्यावर अवलंबून आहे अवलंबून आहे असा अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे संचित कुडे ते बा पुढे करीतसे, ते बा पुढे करीतसे. आता इथं महाराज सांगतात आपल्या जीवनामध्ये हे संचित कर्म तर आहेच, प्रत्येक मनुष्याचं हे संचित कर्म आहे. या जगामध्ये म्हटलं की जे चांगलं कारण कर्म करणारे माणसं आहेत, काही वाईट कर्म करणारे माणसं त्यांच्या जीवनामध्ये आहेत. म्हणून तुमच्या जीवनामध्ये क या आपण या देहाला जन्माला आल्यानंतर आपल्याला चांगल्याच माणसाची संगत मिळेल असं आपल्या जीवनामध्ये होणार नाही. कारण वाईट माणसाच्या संगतीमध्ये आपल्या जीवनामध्ये राहून, कारण ते वाईट माणसं तुम्हाला ते वाईट माणसं वाईट कृत्य करण्यासाठीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सदैव प्रवृत्त करीत असतात. आता त्याच्यामधून तुम्हाला तुमचं संरक्षण करावं लागतं इथं प्रत्येक मनुष्याला. म्हणून महाराज म्हणतात, तुका म्हणे संचित कुडे, जे ज्याचं संचित वाईट आहे ते लोक तुमच्या जीवनामध्ये त्यांचं पूर्वकर्म वाईट असतं. आणि हे लोक या जगामध्ये इथं कारण चौऱ्याऐंशी लक्ष येऊनही त्यांच्या जीवनामध्ये भोगून येऊनही त्यांच्या जीवनामध्ये ते सुधरत नाहीत. म्हणून इथं जन्माला जे चांगले लोक आहेत त्या चांगल्या लोकाला ते वाईट मार्गाला लावण्याचा त्यांच्या जीवनामध्ये रात्रंदिवस ते प्रयत्न करीत असतात. म्हणून त्याला ओळखून तुमच्या जीवनामध्ये इथं प्रत्येक मनुष्याने त्यांना ओळखून तुमच्या जीवनामध्ये त्यांच्यापासून तुम्ही दूर गेलं पाहिजे. नाहीतर काय होतं म्हणतात, तुका म्हणे संचित कुडे ते बापुडे करीतसे, ते बापुडे करीतसे. कारण एकदा जर त्या वाईट लोकाच्या तुम्ही अधीन झालात तर महाराज म्हणतात ते बापुडे करीतसे. मग एक पहिलं तर तर आपलं आपलंच प्रारब्धच भोग आपल्या जीवनामध्ये भोगायचं आणि पुन्हा यांच्या वाईट सल्ल्यामुळे आपल्या जीवनामध्ये वाईट कर्म केल्यानंतर त्याचं प्रारब्धाचं, कारण ते आपल्या जीवनामध्ये भोगल्याशिवाय भागच नाही. हा सिद्धांत आहे आपल्या जीवनामध्ये. कारण आपण चुकीचं कर्म केले, आपण पाप केले, ते तुमच्या जीवनामध्ये ते चुकतच नाही. मग ते भोगल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये ते भोगूनच ते संपवावं लागतं. म्हणून महाराज म्हणतात, इच्छिले ते शकुनवंती होय देती तात्काळ, होय देती तात्काळ. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एकदा त्या आत्मस्वरूपाला तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जर प्राप्त करून घेतलं तर तुमच्या जीवनामध्ये चुकीचं कर्म होतच नाही, चुकीच्या लोकाच्या संगतीमध्ये तुम्ही जातच नाही. हा सिद्धांत आहे. हा सिद्धांत ज्याला कळाला संसारामध्ये, परमार्थामध्ये, व्यवहारामध्ये, तो मनुष्य या जगामध्ये श्रेष्ठ आहे असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.